नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात झालेली आहे. महिन्याला 1500 रुपये महिलांना दिल्या जाणार आहे. या योजनेकरिता अर्ज करण्याचा कालावधी 1 जुलै ते 15 जुलै हा आहे. 15 जुलै ही शेवटची तारीख असणार आहे, हे लक्षात घ्यायला हवे. मित्रांनो, या योजनेकरिताचा अर्ज जरी ऑनलाईन भरला जाणार असला तरी ऑफलाईन अर्ज हा भरून द्यावा लागणार आहे. त्या अर्जावरील माहितीच्या आधारेच अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्र चालक किंवा ग्रामसेवक किंवा वार्ड अधिकारी तुमच्या भागात तुम्हाला यापैकी जे उपलब्ध आहे ते तुमचा अर्ज ऑनलाईन करणार आहे. तर मित्रांनो, आता ऑफलाईन अर्जात कोणती माहिती भरायची आहे व कोरा ऑफलाईन अर्ज हा कसा मिळवायचा याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा जो अर्ज पाहत आहात हा अर्ज तुम्हाला भरून यासोबत आवश्यक कागदपत्र जोडून तुम्हाला जमा करायचे आहे. मित्रांनो, या अर्जाची कोरी फाईल, कोरी PDF file तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता या ठिकाणी हा अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबत एक एक करून या ठिकाणी माहिती पाहूयात. तर सर्वप्रथम मित्रांनो, अर्जदार महिलेचं संपूर्ण नाव आधार कार्डवरती ज्याप्रमाणे आहे ते नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. महिलेचं लग्नापूर्वीचं जे नाव असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. महिलेचं म्हणजेच अर्जदाराचं लग्नानंतरचे जे नाव असेल ते या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर जन्म दिनांक या ठिकाणी टाकायचे आहे, या ठिकाणी दिनांक टाकायचे आहे, या ठिकाणी महिना टाकायचा आहे आणि या ठिकाणी वर्ष टाकायचं आहे. सध्या अर्जदार ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. शक्यतो आधार कार्डवरती ज्याप्रमाणे पत्ता असेल तो या ठिकाणी टाकायला हवा. त्यानंतर जन्माचे ठिकाण खाली या रकान्यामध्ये टाकायचे आहे. यामध्ये जिल्हा, त्यानंतर गाव किंवा शहर, त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका जे लागू असेल ते नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी चालू स्थितीतला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय नाही विचारलेला आहे. जे लागू आहे त्यावरती टिक करायचं. होयवरती टिक करणार असाल तर दरमहा किती पैसे तुम्हाला मिळतात ते या ठिकाणी टाकायचं आहे. मित्रांनो, 1500 पेक्षा जास्त पैसे मिळत असेल तर या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी वैवाहिक स्थिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी तुम्हाला जे लागू होत असेल त्यापैकी एक तुम्हाला या ठिकाणी वरच्या रकान्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील खाली टाकायचा आहे. यामध्ये या ठिकाणी तुमच्या बँकेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. बँक खातेधारकाचे म्हणजेच अर्जदाराचं नाव टाकायचं आहे. बँक खाते क्रमांक टाकायचा आहे. या खालच्या रकान्यामध्ये बँकेचा IFSC code टाकायचा आहे.
त्यानंतर आपला आधार कार्ड क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, म्हणजे आधार सीडिंग बँक खात्यासोबत झालेली आहे का, असेल तर होयवरती टिक करायचं आहे, नसेल तर नाहीवरती टिक करायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी नारी शक्ती प्रकार दिलेला आहे. खाली या ठिकाणी तुम्ही ज्यांच्याकडे हा अर्ज भरून सादर करणार आहात त्या नावासमोर तुम्हाला टिक करायची आहे. त्यानंतर खालील सर्व कागदपत्राच्या प्रती तुम्हाला या अर्जासोबत जोडून द्यायच्या आहे, जेणेकरून त्या स्कॅन करून नंतर संबंधित ऑनलाईन फॉर्म भरताना ते स्कॅन करून अपलोड करतील. तर यामध्ये आधार कार्डची झेरॉक्स द्यायची आहे. त्यानंतर अधिवास जन्म प्रमाणपत्र म्हणजेच या ठिकाणी डोमोसाईल सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र, त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, अर्जदाराचे हमीपत्र आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स सुद्धा द्यायची आहे आणि त्यानंतर अर्जदाराचा एक फोटो सुद्धा द्यायचा आहे. मित्रांनो, हा संपूर्ण अर्ज भरून झाल्यानंतर हा अर्ज तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचा आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी अर्जदाराचे हमीपत्र सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भरून द्यायचे आहे. अर्जदाराच्या हमीपत्राचा कोरा नमुना सुद्धा PDF स्वरूपामध्ये मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्हाला तो डाउनलोड करता येईल. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, हा जो कोरा नमुना आहे यामध्ये तुम्हाला माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही या छोट्याशा चेकबॉक्सवरती या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी हे सर्व चेकबॉक्स जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला त्यावरती टिक करायचं आहे. मित्रांनो, या हमीपत्रातील या ठिकाणी दिलेल्या ज्या बाबी आहे यापैकी एखादी बाब तुम्हाला लागू होत असेल तर या योजनेकरिता तुम्ही अपात्र ठरता, याकरिता हे हमीपत्र तुम्हाला भरून द्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, एक बाब या ठिकाणी महत्त्वाची आहे, ती म्हणजे हा ऑफलाईन अर्ज तुम्ही जरी भरत असाल तरी संबंधित हा अर्ज ऑनलाईन करणार आहे आणि ऑनलाईन भरत असताना तुमचं बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन किंवा OTPद्वारे व्हेरिफिकेशन हे होणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा ऑफलाईन अर्ज जरी सादर केला तरी तुम्हाला त्या ठिकाणी बायोमेट्रिकद्वारे तुम्हाला या अर्जाचं व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे किंवा तुमच्या आधारशी संलग्न असलेला जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती OTPद्वारे तुम्हाला या अर्जाचं व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. अशा प्रकारे eKYC केल्यानंतरच हा अर्ज तुमचा संपूर्ण ऑनलाईन होणार आहे. मित्रांनो, खाली या ठिकाणी तुम्हाला तुमची सही करायची आहे. तसेच मित्रांनो, हा अर्ज संबंधितांनी ऑनलाईन केल्यानंतर खाली या ठिकाणी ही जी पावती आहे ही पावती फाडून तुम्हाला दिल्या जाईल, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला आहे याचा पुरावा या पावतीच्या स्वरूपामध्ये राहील.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.